नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Parnal Pawaskar तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, खूप दिवस झाले ब्लॉग आला नव्हता. तर आज 29 जून आहे आणि आज आपला व्लॉग होतोय. आज मी व्लॉगिंग करणार आहे. तर आज मी आता माझ्या गावी आहे आणि गावी माझा उत्सव आहे, म्हामदोत्सव 2025. तर आजचा व्लॉग आपला असाच असणार आहे. सलग 4 दिवस उत्सव असतो. तर मी प्रत्येक दिवशीचा एक एक व्लॉग टाकणार आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर आता वाजले, सकाळ झाली आहे, तर सकाळचे 11 वाजलेत. तर आता थोड्या वेळात मंदिरामध्ये आरत्या चालू होतील. त्याच्यानंतर मंदिरामध्ये श्रींची आरती झाली, त्याच्यानंतर मान्सून चषक 2025चा उद्घाटन सोहळा असणार आहे, तर तिकडे जाणार. त्याच्यानंतर मग पुन्हा रात्रीला दिंडी भजन असणार आहे, तर ते सुद्धा बघायला खूप मजा येणार आहे. तर मी आता व्लॉग चालू करतोय. तर मंडळी, आता जाऊ डायरेक्ट मंदिरामध्ये आरतीसाठी.
कालच्या दिवसामध्ये आमच्या मामलेश्वरचे एक तुळसुंदे गावाचं एक गीत रिलीज करण्यात आलेले होते. निर्माते दिनेश, सॉरी, गीतकार दिनेश नाचणेकर आणि गायिका प्रणाली आडोलेकर. एकदा जोरदार टाळ्या होतात या दोघांसाठी.
निमित्ताने साईकृपा स्टेडियम वरती विठ्ठल रखमाई क्रीडा मंडळ तुळसुंदेच्या वतीने आयोजित मान्सून चषकाला प्रारंभ होत आहे. मी सर्वांचं हार्दिक स्वागत करीत आहे. बोला पुंडलिक वरदे ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की. म्हणतोय ओम नमो पते पार्वती पते हर हर.
धन्यवाद, धन्यवाद. लक्ष्मण श्रीफळ इथे फोडलेल्या दरम्यान आपल्या क्रिकेटचं. तसेच आमच्या गावचे उपसरपंच श्याम नाटेकर इथे रिबीन करतील. धन्यवाद, धन्यवाद. आमच्या गावचे
शोधून शिनला जीवा तारे साध तुलाही.
राजापूर संघाकडे वळवण्यात यशस्वी. पहिल्या षटकात फक्त 8 धावा आल्या होत्या, पुढच्या षटकात 36 पर्यंत धावा गेल्यात. हा आहे ट्रान्सफॉर्मेशन.
येस, हाच गेम चेंजिंग आहे. मी बोललो होतो की दुसरं षटक थोडंसं माघार झालेलं. हर्षदांच्या बॅट
सापडे नाव आहे हर्षद. हे हर्षदने हर्ष करून टाकले. पुन्हा एकदा येतोय टॅप, जबरदस्त बॅटरचा फार कठीणाचं काम होतं, पण दौलतपेक्षा फास्ट होता. ओके, नेव्हरदलेस हा कॉमेडी होत राहणार, करमणूक होत राहणार. क्रिकेट हा संगम आहे. सुख.
Thank you DJ.
दादा गोलंदाजी करण्यासाठी तयार. नवीन बशार फलंदाजी करतोय. बशार अजूनही 33 41 धावांची आवश्यकता पाहिजे. शकत नाही, हीच तर खासियत आहे मान्सून चषकची. म्हणून भर पावसामध्ये सुद्धा संघर्ष, विजयासाठीचा संघर्ष म्हणजे मान्सून चषक.
नक्कीच नक्कीच. आता बोलवतो, आता जर इथे पाऊस पडला नसता तर निश्चितच ती एक धावसंख्या झाली असती, परंतु ओल्या पिचवरती त्या मला वाटतं त्या फलंदाजाला ते ग्रीप मिळालं नाही धावते वेळी. आणि
तिने आपला सामना चालवतात. बघा इंदूने, त्याच्याकडे सुद्धा क्षमता आहे शॉट मारण्याची, परंतु आता मॅन ऑफ the moment आहे फिरोज, त्यामुळे त्याला स्ट्राईकला येणे फार गरजेचं होतं आणि ते काम केलंय इंदूने. 2 धावांनी 10 धावसंख्या होते. 14 धावांची आवश्यकता. 12 बॉल आणि 14 धावांची आवश्यकता आहे. 12 बॉल 14 धावांची आवश्यकता. नेक्स्ट डिलिव्हरी येतोय, खणखणीत ड्राईव्ह, काय शॉट आहे, तलवार को हाथ लगाओगे तो
अपनी टीम के लिए अच्छी गेंदबाजी चलती हुई, फिर से एक बार बड़ा प्रहार, इतनी अच्छी फील्डिंग है वहां पर, एक रन चुरा, एक रन लेने में कामयाब हुए, एक रन चुराया, एक रन की मदद से टीम का स्कोर 9।
आपला सुंदर असा संगीत, जोरदार टाळ्या होऊन देऊया म्युझिकसाठी. इथे
धन्यवाद धन्यवाद डीजे, धन्यवाद डीजे. चालू असलेला सामना रत्नागिरी वर्सेस राजापूर जिल्हा वर्सेस तालुका. हे दोन षटकार समाप्ती संघात धावसंख्या
साठी हार्दिक हार्दिक आभार.
जाऊया मैदानाकडे, माझ्या बरोबर आहे अर्जान. मॅच हाय व्होल्टेज होणार, 26 धावांची गरज. पहिला बॉल दादाचा, अलॉंग the carpet slice केला होता फिरोज यांनी. काय बॅटच्या कॉन्टॅक्ट मध्ये आलाय बॉल, परंतु तितकंच चांगलं प्रोटेक्शन आहे त्या ठिकाणी.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघितलाच असाल मान्सून चषकचा उद्घाटन सोहळा आणि क्रिकेटचे सामने. खूप मजा आली, भारी वाटलं. मंदिरामध्ये आरत्या वगैरे खूप भारी वाटलं. आता मी आलो आहे माझ्या घरी, फ्रेश वगैरे होऊन मग पुन्हा जाणार आहे मंदिरामध्ये. आजचा कार्यक्रम आहे रात्रीचा आपला. त्याच्या आधी आमचं भजन आहे आमच्या मंडळाचंच, बालमित्र भजन मंडळ तुळसुंदे. तर तिकडे मी जाणार आहे आणि मग भजनाला सुरुवात होईल. त्याच्यानंतर रात्री ठीक 10:30 वाजता कार्यक्रम चालू होणार आहे. श्री विठ्ठल रखमाई वारकरी दिंडी भजन, आचरा मालवण सिंधुदुर्ग, तिथनं ते येणार आहेत. तर त्यांचा कार्यक्रम आपण पाहणारच आहोत. त्याच्या आधी मी मंदिरामध्ये जाणार आहे भजनासाठी, आमचं बालमित्र भजन मंडळ. तर डायरेक्ट आपण मंदिरामध्येच भेटू.
मंडळी, आमचं बालमित्र भजन मंडळ तुळसुंदेचं भजन आता आपलं झालंय म्हणून, तर आता थोड्या वेळातच चालू होणार आहे वारकरी दिंडी भजन. तर आम्ही आता तिकडेच जाणार आहे बघायला, खूप मजा येणार आहे तिकडे. बघू आता डायरेक्ट आता भेटू आपण मंदिरामध्येच वारकरी दिंडी भजन बघायला. तर मित्रांनो, आम्ही मंदिरामध्ये पोचलोय, मी आणि माझा भाऊ आहे संस्कार. हे बघा, इथे सेटअप चालू झाला आहे वारकरी दिंडीचा आणि इथे सेटअप दाखवतो तुम्हाला. अनुभाई इथेच भेटलाय आपल्याला. अनुभाई सेटअप दाखवतो तुम्हाला.
ए सांगा मोबाईल.
स्वामी समर्थ माझे आजी माझला ठाव द्यावा हो, स्वामी मला भेट द्या हो, राया हो, स्वामी मला भेट. निज सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली, युगे युगे विठेवरी शोभे करकटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी. जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, माझी विठू माऊली. केल्यावर देवानी त्याला झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. तलवार केला दुष्टांचा संहार, हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. त्या अफजलाचा कोठा त्याने काढिला बाहेर, त्या अफजलाचा कोठा त्याने काढिला बाहेर. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे देवा वरदा कृष्ण कोयना भद्र गोदावरी. दुर्गा माते दया तुझी रे, कोल्हापूर तुळजा भवानी तू जगदंबा. हो तुळजापूरची तुळजा भवानी तू जगदंबा. संतोषी मा दुर्गा काली, संतोषी मा दुर्गा काली, तुझीच रूपे सारी, तुझीच रूपे सारी, अंबे आला तुझ्या दरबारी, अंबे आला तुझ्या.
आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो दास सारी, माझे मोदयाला ये. आई भवानी तुझ्या माऊली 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 रूप तुझे, माऊली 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 रूप तुझे. माऊली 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 रूप तुझे.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलाच असाल आजचा दिंडीचा कार्यक्रम, तर कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता आपला आजचा ब्लॉग हा इथेच एंड होतोय. तर पुन्हा भेटू उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.